एका रात्रीत तुला आमदार केलं, आता एका रात्रीत तुझं पार्सल बीडला पाठवणार असं जाहीर व्यासपीठावरून रोखठोक बोलून धैर्यशील मोहिते पाटील यांनी राम सातपुते यांना लोकसभेत विरोध केला होता आणि आपली सर्व ताकद पणाला लावून त्यांनी आपण बोललेलं खरंही केल्याचं दिसून आलं. लोकसभेला प्रणिती शिंदे यांनी राम सातपुते यांचा 74 हजारांच्या आसपास मतांनी पराभव केला. दुसरीकडे धैर्यशील मोहिते पाटील यांनी स्वतः माढा मतदारसंघात रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पराभवाची धूळ चारली. या लोकसभेला सोलापूर जिल्ह्यात महाविकास आघाडीचे दोन खासदार निवडून आल्यानं सध्या विधानसभेला इथली राजकीय गणितं बदलल्याचं दिसून येत आहे. मंडळी, महाराष्ट्रात सध्या विधानसभा निवडणुकीचं वारं व्हायला लागलं आहे. अशातच सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस या विधानसभा मतदारसंघात सुद्धा सध्या पुढील आमदार कोण होणार याची जोरदार चर्चा चालू असल्याचं दिसत आहे. यातच गेल्या महिन्यात धैर्यशील मोहिते पाटील यांनी महाविकास आघाडीकडून यावेळी माळशिरसमधून उत्तमराव जानकर हेच उमेदवार असतील असं स्पष्ट केलं आहे. तर दुसरीकडे लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यापासून माळशिरसचे विद्यमान आमदार राम सातपुते हे मतदारसंघात फारसे सक्रिय दिसत नसल्याचं बोललं जात होतं. पण गेल्या काही दिवसात त्यांनी मतदारसंघातील भेटीगाठी वाढून आपण यावेळीही लढाईसाठी तयार आहोत हे दाखवून दिल्याचं समजतंय. अशातच आता माळशिरसमध्ये गेल्या 40 ते 50 वर्ष आपला चांगला होल्ड ठेवणाऱ्या मोहिते पाटील यांनी यावेळी राम सातपुते यांना काहीही करून हरवायचंच असा निर्धार केल्याचं समजतंय. म्हणजे मोहिते पाटील म्हणतील तेच माळशिरसमधून आमदार होतात असं आजपर्यंत सर्वसाधारणपणे दिसून आलेलं आहे. त्यामुळे यावेळी माळशिरसमधून विद्यमान आमदार राम सातपुते यांना निवडणूक कठीण जाण्याची शक्यता आहे असं बोललं जात आहे. पण मंडळी, सध्या माळशिरसमधली नक्की परिस्थिती काय आहे आणि यावेळी धैर्यशील मोहिते पाटील यांचा राम सातपुते यांना पाडण्याचा काय प्लॅन आहे हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, जवळपास गेल्या 40 ते 50 वर्षात एखादी दुसरी निवडणूक सोडली तर माळशिरस या मतदारसंघावर मोहिते पाटील या घराण्याचंच एक हाती वर्चस्व असल्याचं दिसून आलेलं आहे. एकतर मोहिते पाटील घराण्यातील व्यक्ती किंवा ते जे म्हणतील तीच व्यक्ती या मतदारसंघातून आमदार झाल्याचं गेल्या अनेक दशकांमध्ये दिसून आलेलं आहे. मंडळी, 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपकडून ऐनवेळी राम सातपुते यांना माळशिरसमधून तिकीट जाहीर करण्यात आलं होतं. तेव्हा नुकतंच भाजपात प्रवेश केलेल्या मोहिते पाटील यांनी राम सातपुते यांना निवडून आणण्याचं शिवधनुष्य पेललं. त्यावेळी ऊसतोड कामगाराचा मुलगा म्हणून राम सातपुते यांनी प्रचार केला होता आणि त्यावेळी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे उत्तमराव जानकर यांचा 2700 मतांच्या फरकानं पराभव केला. पण गेल्या वर्षी 5 वर्षात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. म्हणजे यावेळी 2024ला माढा लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील भाजपकडून लढण्यास इच्छुक होते. तशी इच्छाही भाजप नेतृत्वाकडे त्यांनी व्यक्त केली होती.
पण तत्कालीन खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भाजपनं पुन्हा उमेदवारी दिली. त्यामुळे नाराज झालेल्या मोहिते पाटील यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि त्यांच्या पक्षाकडून ते माढा मतदारसंघातून निंबाळकरांच्या विरोधात निवडणूक लढले. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारांच्या मध्यस्थीनं Malshiras तालुक्यातील दोन कट्टर विरोधक उत्तमराव जानकर आणि मोहिते पाटील हे एकत्र आले. त्यावेळी उत्तमराव जानकर यांच्याशी तोडपाणी करण्याचा प्रयत्न भाजपकडून करण्यात आला. मात्र उत्तमराव जानकर यांनी सर्व आमिष धुडकावत मोहिते पाटील यांचा त्यावेळी प्रचार केला होता आणि त्याचा फायदा होऊन मोहिते पाटील हे निंबाळकरांचा पराभव करून खासदार म्हणून निवडून आले. दुसरीकडे भाजपकडून Malshiras चे आमदार राम सातपुते यांना सोलापूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवार म्हणून उतरवण्यात आलं होतं. त्यांच्या विरोधात काँग्रेसनं प्रणिती शिंदे यांना उमेदवारी दिली होती. मात्र त्यावेळी बीडचं पार्सल बीडला परत पाठवायचं म्हणत विरोधकांकडून राम सातपुते यांच्या विरुद्ध आक्रमक प्रचार करण्यात आला होता. धैर्यशील मोहिते पाटील यांनी एका रात्रीत तुला आमदार केलं, आता एका रात्रीत तुझं पार्सल बीडला पाठवणार असं म्हणत निर्धार व्यक्त केला होता आणि झालंही तसंच. प्रणिती शिंदे यांनी राम सातपुते यांचा 74 हजारांच्या आसपास मतांनी पराभव केला. शिवाय दुसरीकडे धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढा मतदारसंघात रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पराभवाची धूळ चारली. यामुळे या लोकसभेला सोलापूर जिल्ह्यात महाविकास आघाडीचे दोन खासदार निवडून आल्यानं सध्या इथली राजकीय गणितं बदललेली आहेत. मंडळी, सध्या Malshirasमधून उत्तमराव जानकर हे महाविकास आघाडी अर्थात शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार असल्याचं खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी गेल्या महिन्यात स्पष्ट केलं आहे. शरद पवार यांचाही त्यांच्या नावाला होकार असल्याचं समजतं. त्यामुळे यावेळी Malshirasमधून उत्तमराव जानकर हेच महाविकास आघाडीकडून मैदानात असतील हे स्पष्ट झालेलं आहे. मात्र भाजपकडून राम सातपुतेच पुन्हा उमेदवार असतील की अन्य कुणी याबाबत महायुतीची भूमिका अद्याप गुलदस्त्यात आहे. त्यामुळे भाजप कार्यकर्ते आणि मोहिते पाटील विरोधकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. पण एकंदरीत इथली राजकीय परिस्थिती पाहता इथून विद्यमान आमदार राम सातपुते यांनाच उमेदवारी मिळेल असं राजकीय जाणकार सांगत आहेत. मंडळी, राम सातपुते यांनी गेली 5 वर्ष मोहिते पाटील यांना धरून तालुक्यात विकास कामं केली आहेत. पण मध्यंतरी त्यांच्यामध्ये काहीतरी बेबनाव झाला होता अशा बातम्याही आल्या होत्या. त्यामुळेच सातपुते यांना मोहिते पाटील यांच्या रोषाला सामोरं जावं लागल्याचं समजतं. मंडळी, गेली 5 वर्ष आमदार असल्यामुळे सातपुते यांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांचा एक गट इथे तयार झाला आहे. मात्र लोकसभेतील पराभवानंतर ते फारसे सक्रिय नव्हते असं दिसत होतं. पण सध्या पुन्हा एकदा त्यांनी मतदारसंघात भेटीगाठी वाढवून आपण यावेळीही मैदानात आहोत हे दाखवून दिलंय. मंडळी, भाजपकडून जरी राम सातपुते यांना पुन्हा उमेदवारी दिली तरी ते 2019 सारखा करिश्मा करू शकतील का हा प्रश्न आहे. मोहिते पाटील म्हणतील तेच Malshirasमधून आमदार होतात असं आजपर्यंत सर्वसाधारण दिसून आलेलं आहे. शिवाय शरद पवार गटाकडून लढणारे उत्तमराव जानकर हे सुद्धा एक बलाढ्य नेते आहेत. त्यांचा या मतदारसंघावर चांगला होल्ड असून गेल्या निवडणुकीत भाजप आणि मोहिते पाटील हे विरोधात असून सुद्धा अवघ्या 2-3 हजार मतांनी त्यांना निसटता पराभव स्वीकारावा लागला होता. यावेळी तर मोहिते पाटील हे स्वतः जानकर यांच्या सोबत आहेत, त्यामुळे मोहिते पाटलांची ताकद आणि जानकर यांची ताकद यामुळे जानकर यांना यावेळीची निवडणूक तुलनेने सोपी दिसून येत आहे. पण म्हणजे दुसरीकडे या लोकसभेला उत्तमराव जानकर आणि मोहिते पाटील यांनी भाजपने विनंती करूनही ऐनवेळी त्यांनी भाजपला दगा दिला असं भाजपच्या वरिष्ठ नेत्यांचं मत असल्याचं दिसून येतं. त्यामुळे इथली निवडणूक भाजपचे नेते प्रतिष्ठेची बनवतील असा अंदाज राजकीय जाणकार वर्तवतात. त्यामुळे इथे यावेळी होणारी ही फाईट रंगतदार असेल यात शंका नाही. म्हणजे दुसरीकडे या मतदारसंघातील प्रामुख्याने असलेला पाणी प्रश्न, शिवाय बेरोजगारी आणि रस्त्याचे प्रश्न हे सर्व प्रश्न गेल्या 5 वर्षात काही प्रमाणात सुटले तर काही प्रमाणात जैसे तेच आहेत असं या मतदारसंघातील लोकांचं संमिश्र मत आहे. त्याचाही या निवडणुकीत काही परिणाम होईल का हेही बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. म्हणजे 2019 मध्ये राम सातपुते यांना भाजपने ऐनवेळी उमेदवारी जाहीर केली होती. मोहिते पाटील यांनी आपल्या ताकदीवर त्यांना निवडूनही आणलं होतं. मात्र यंदा मोहिते पाटील यांची ताकद उत्तमराव जानकर यांच्या पाठीशी असणार आहे. तर दुसरीकडे भाजपही लोकसभेत येथे झालेल्या बंडामुळे आणि पराभवामुळे इथली विधानसभेची निवडणूक ही प्रतिष्ठेची करून पूर्ण ताकदीने लढवण्याची शक्यता दिसून येते. म्हणजे एकीकडे गेले 40 ते 50 वर्ष मोहिते पाटील घराण्याचा या मतदारसंघावर असलेला होल्ड आणि दुसरीकडे भाजप यावेळी इथे निवडणूक प्रतिष्ठेची करून लढण्याची असलेली शक्यता यामुळे इथे निवडणूक चुरशीची होईल हे मात्र नक्की आहे. पण मंडळी, तुम्हाला नेमकं काय वाटतं, माळशिरसचा पुढचा आमदार कोण होईल, उत्तमराव जानकर की राम सातपुते? शिवाय यावेळी राम सातपुते यांच्या विरोधकांना आणि जानकर यांना सोबत घेऊन सातपुते यांना हरवायचं हा मोहिते पाटील यांचा प्लॅन यावेळी यशस्वी होईल असं तुम्हाला वाटतं का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.